युवराज संभाजीराजे आपल्या वडिलांसोबत aurangjeb आच्या दिल्ली दरबारात केवळ गेलेच नाहीत, तर aurangjeb आचा स्वाभिमान ठेचून स्वराज्यात सुखरूप परत आलेही. शिवाजी महाराजांनी आपल्या अवघ्या 9 वर्षाच्या मुलाला म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांना आग्र्याला का नेलं असेल? आपल्या वडिलांना सोडून संभाजी महाराज दिलेर खानाच्या गोटात सामील होण्यामागं काय कारण असेल? छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूची साधी बातमीसुद्धा संभाजी राजांना का कळवली गेली नसेल? त्यावेळी शंभूराजांना काय वाटलं असेल? पन्हाळा किल्ल्यावर मुक्कामी असताना अन्नामधून विष घालून संभाजीराजांचा खून करण्याचं कारस्थान कुणी आणि का रचलं होतं? पोर्तुगीज व्हाईसरॉयला पकडण्यासाठी वाहत्या नदीत घोडा उतरवणारे संभाजी महाराज, सीता मातेच्या नखाला वंदन करून आपल्या सातशतक या ग्रंथाची सुरुवात करणारे थोर साहित्यिक Sambhaji Maharaj, don't buy my people to make them slave असं इंग्रज अधिकाऱ्याला ठणकावून सांगणारे निर्भीड संभाजी महाराज, बुधभूषण या संस्कृत ग्रंथात आपल्या वडिलांची थोरवी सांगणारे राजपुत्र संभाजी महाराज. संभाजी महाराजांच्या व्यक्तिमत्वाचे हे दुर्लक्षित पैलू समजायला आपल्याला इतकी वर्ष का लागली असतील? संभाजी महाराजांच्या व्यक्तिमत्वाचा, त्यांच्या खऱ्या चरित्राचा शोध घेण्याचे प्रयत्न आपण आता तरी करणार आहोत की नाही, हा प्रश्न प्रत्येकाने स्वतःला विचारला पाहिजे. आजच्या भागात या नरशार्दूल संभाजी महाराजांच्या कर्तृत्वाला, त्यांच्या या चरित्राला उजाळा देण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. नमस्कार, मी आहे महेश मडके. आपल्या कोरा रकाना या चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या रोमहर्षक इतिहासाची पानं चाळण्यापूर्वी एक विनंती, आपलं कोरा रकाना हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा. आजचा विषय व त्याचा नायक हे विलक्षण कर्तृत्ववान आहेत, त्यामुळेच अधिकचा वेळ न दवडता व्हिडिओला सुरुवात करूया. अफजल खानाचं संकट स्वराज्याचा घास घेण्यासाठी जेव्हा चालून आलं होतं तेव्हा shambhuraje केवळ 2 वर्षाचे होते. 14 मे 1657 रोजी पुरंदर किल्ल्यावर संभाजी महाराजांचा जन्म झाला. त्यानंतर लगेचच म्हणजे 2 वर्षांनी 1659 साली त्यांच्या आईचाच म्हणजेच महाराणी सईबाईंचा मृत्यू झाला. एकीकडे shivajimaharaj अफजल खानाचा बंदोबस्त करण्यात व्यस्त, तर दुसरीकडे आईचं छत्र कायमस्वरूपी हरवलेलं. अशावेळी 2 वर्षाच्या या राजपुत्राला आईचं 2 घोट दूध देखील मिळू नये हा खरं तर नियतीने संभाजीराजेंचा केलेला क्रूर छळच होता. अशावेळी कापूरहोळच्या धाराऊंनी अंगावरचं दूध पाजून शंभूराजांना लहानाचं मोठं केलं. कदाचित धाराऊंच्या याच दुधाची जाणीव म्हणून की काय, छत्रपती संभाजीराजे आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत रयतेच्या सुखासाठी लढत राहिले. परंतु काही इतिहासकारांनी धाराऊंच्या या दुधाचा देखील अपमान केला. शिवशाहीचा शोध या पुस्तकात वसंत कानेटकर लिहितात की धाराऊच्या दुधामुळे संभाजी महाराजांमध्ये दुर्गुण आले. रयतेच्या सुखासाठी राजाने मरण पत्करणे हा जर दुर्गुण असेल तर मग तो धाराऊंच्या दुधामुळेच संभाजी महाराजांमध्ये आला असं माझं तरी स्पष्ट म्हणणं आहे. 9 वर्षाचं गोंडस मूल आईच्या कुशीत विसावतं, लाडालाडाने अंगणभर खेळतं. मात्र वयाच्या 9व्या वर्षी संभाजीराजे औरंगजेबाला भेटण्यासाठी आपल्या वडिलांसोबत आग्र्याला गेले होते. आजकालचे पालक एवढ्या लहान मुलाला पायात काटा रुतल म्हणून रस्त्यावर देखील चालू देत नाहीत. मग छत्रपती शिवाजी महाराजांनी बाळराजेंना दिल्ली दरबारी घेऊन जाण्यामागचं कारण काय असेल? तर त्यामागे होती एक दूरदृष्टी, एक राजकीय मुत्सद्दीपणा. तो म्हणजेच संभाजीराजांना मुघल दरबारातील कामकाजाचा परिचय व्हावा व दिल्ली परिसराची त्यांना माहिती व्हावी, भविष्यात स्वराज्य वाढवण्यासाठी या गोष्टीचा त्यांना उपयोग व्हावा, असा तो दूरगामी विचार होता. राजगादीसाठी स्वतःच्या बापाची व भावाची निर्दयीपणे हत्या करणारा aurangjeb कुठे आणि रयतेच्या सुखासाठी स्वतःचा जीव धोक्यात घालणारे शिवशंभू हे बापलेक कुठे? आग्र्याहून शिवाजी महाराज निसटले खरे, पण आता दख्खन भूमीवर पोहोचायचं कसं हा मोठा प्रश्न होता. शिवाय shambhuraje लहान असल्यामुळे या प्रवासात त्यांची दमछाक होणार होती आणि जर मुघल सैन्याने दोघा बापलेकांना गाठलंच तर मोठा अनर्थ होईल. म्हणून शंभूराजेंना मथुरेतच मागे ठेवण्याचा निर्णय शिवाजी महाराजांनी घेतला. मोरोपंतांच्या पाहुण्यांनी मथुरेत संभाजी महाराजांची डोळ्यात तेल घालून काळजी घेतली. यथावकाश शिवाजी महाराज रायगडावर सुखरूप पोहोचले. परत येताच त्यांनी परतीच्या प्रवासात शंभूराजेंचा मृत्यू झाला अशी खोटी बातमी पसरवली. शिवाजी महाराज एवढ्यावरच थांबले नाहीत, तर त्यांनी शंभूराजेंच्या मृत्यूचा दशक्रिया विधी देखील पार पाडला. जिवंतपणी स्वराज्यासाठी आपला दशक्रिया विधी बघितलेला एकमेव राजा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. मथुरेतून संभाजी महाराज जेव्हा रायगडावर परतले तेव्हा स्वराज्यात खरोखर दिवाळी साजरी केली गेली. संभाजी महाराज मथुरेहून परत येताना kavikalash या आपल्या मित्राला सोबत घेऊन आले. आग्र्याहून परतल्यावर संभाजी महाराजांनी युद्धकलेचं शिक्षण घ्यायला सुरुवात केली. त्यांनी जैन, बौद्ध, हिंदू, ख्रिश्चन या सर्व धर्मांचा अभ्यास केला. यावेळी जिजामाता त्यांच्या शिक्षणावर लक्ष ठेवून असत. त्यावेळी महाराष्ट्रात आलेला परदेशी प्रवासी ॲबॅकॅरो लिहितो की संभाजी या राजपुत्रामध्ये एका कसलेल्या योद्ध्याचं प्रतिबिंब मला दिसतं. वयाच्या 22व्या वर्षी संभाजी महाराजांनी कर्नाटकातील पाळेगारांचा बंदोबस्त केला. शिवाजी महाराज त्यावेळी दक्षिणेतील मोहिमेवर निघाले होते. शिवाजी महाराजांनी जाताना स्वराज्याचं रक्षण करण्याची जबाबदारी शंभूराजांवर सोपवली. शिवरायांच्या गैरहजेरीत त्यांच्या अष्टप्रधान मंडळातील काही मंत्र्यांनी इकडं मनमानी कारभार सुरू केला. हे मंत्री शेतकऱ्यांकडून जोर जबरदस्तीने शेतसारा वसूल करू लागले. शंभूराजेंना अर्थातच हे पटत नव्हतं. त्यांनी anajidatto व इतर मंत्र्याच्या भ्रष्टाचाराला विरोध केला. त्याचाच राग मनात धरून anajidatto व त्यांच्या सहकाऱ्यांनी कट कारस्थान रचायला सुरुवात केली. अनाजी पंताने संभाजी महाराजांविषयी सोयराबाई व शिवाजी महाराजांचे कान भरायला सुरुवात केली. शिवाजी महाराजांच्या गैरहजेरीत अष्टप्रधान मंडळींनी संभाजी महाराजांचे आदेश पाळण्यास नकार दिला. मंत्र्यांच्या याच गैरकारभारास कंटाळून संभाजीराजे दिलेर खानाच्या गोटात जाऊन मिळाले. काही खोडसाळ इतिहासकारांनी संभाजी महाराज हे शिवाजी महाराजांच्या विरुद्ध मोगलांना जाऊन मिळाले अशी आवई उठवली. जो राजपुत्र स्वराज्याच्या रक्षणासाठी वयाच्या 9व्या वर्षी ओलीस म्हणून aurangjeb बादशहाच्या दरबारात जातो, तो स्वराज्याची बेईमानी कसा करेल याचा विचार आपण कधीतरी केला पाहिजे. दक्षिण मोहिमेवरून शिवाजी महाराज जेव्हा परत आले तेव्हा त्यांनी स्वराज्याचे मंत्री व shambhuraje यांच्यातील मतभेद दूर करण्याचे प्रयत्न केले. त्याचाच एक भाग म्हणून त्यांनी संभाजी महाराजांना शृंगारपूर येथे सुभेदार म्हणून पाठवलं. काही इतिहासकारांनी शिवाजी महाराज व shambhuraje यांच्यात बेबनाव झाल्याचा खोटा इतिहास लिहिला. या बापलेकांचे संबंध शेवटपर्यंत अतिशय जिव्हाळ्याचे व आपुलकीचे होते. आपण पुढे ते बघणारच आहोत. त्यानंतर स्वराज्यावर सर्वात मोठा दुःखाचा डोंगर कोसळला तो 1680 साली. शिवाजी महाराजांचं दुःखद निधन झालं तेव्हा shambhuraje शृंगारपूर येथे होते. शिवरायांच्या निधनाची बातमी शंभूराजेंना न कळविताच महाराजांवर अंत्यसंस्कार करण्यात आले. आजपर्यंत जन्मदात्या आईचा चेहरा ज्याला आठवत नव्हता त्या शंभूराजांना आपल्या पित्याचं अंतिम दर्शनही या कारस्थानी मंत्र्यांनी घेऊ दिलं नाही. खऱ्या अर्थाने shambhuraje हे स्वराज्याचे शापित राजहंस ठरले होते. शिवाजी महाराजांच्या अंत्यसंस्काराचे निखारे शांत होतात की नाही, लगेचच annajipant व त्यांच्या सहकाऱ्यांनी शंभूराजांना कैद करण्याची योजना आखली. त्यासाठी त्यांनी शंभूराजेंचे सख्खे मामा सरसेनापती हंबीरराव मोहिते यांना गळ घातली. पण हंबीरराव मोहिते हे पडले स्वराज्याचे इमानी सेवक. त्यांनी हे कट कारस्थान हाणून पाडलं. जेव्हा शंभूराजांना आपले आबासाहेब गेले ही बातमी समजली तेव्हा ते दुःखाच्या सागरात बुडून गेले. ज्या पित्याच्या अंगाखांद्यावर ते खेळले, ज्याचं बोट धरून ते औरंगजेबाच्या दरबारात त्याच्या नजरेला नजर भिडून आले, तेच आबासाहेब आता आपल्याला पुन्हा कधीच दिसणार नाहीत. आपल्या पित्याची थोरवी गाताना बुधभूषण ह्या ग्रंथात 17 वर्षाचे shambhuraje लिहितात, कलिका रूपी भुजंग घालतो विळखा करीतो धर्माचा ऱ्हास, तारण्या वसुधा अवतरला जगतपाल, त्या शिवप्रभूंचे विजय दुंदुबे गरजू दे खास. शिवरायांच्या मृत्यूनंतर annajipant व त्याच्या सहकाऱ्यांची कटकारस्थाने काही थांबली नाहीत. त्यांनी शंभूराजांवर विष प्रयोग करण्याचाही प्रयत्न केला. shambhuraje पन्हाळगडावर असताना त्यांच्या जेवणात अन्नामधून विष देण्याचा प्रयत्न झाला, पण तो देखील अयशस्वी ठरला. शिवाजी महाराजांच्या निधनाची बातमी आता औरंगजेबाला समजली होती. तो 5 लाखांची बलाढ्य फौज घेऊन स्वराज्यावर चालून आला. अशावेळी स्वराज्याची राजगादी रिकामी ठेवणं धोक्याचं होतं, म्हणून 16 जानेवारी 1681 रोजी संभाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. shambhuraje आता स्वराज्याचे छत्रपती झाले होते. संभाजी महाराज छत्रपती झाल्याचे anajidatto व त्यांच्या भ्रष्ट सहकारी मंत्र्यांना सहन झालं नाही. त्यांनी संभाजी महाराजांच्या बदनामीची मोहीम सुरूच ठेवली.
संभाजी राजांनी त्यांना अनेक वेळा संधी देऊन माफ केलं, पण हे मंत्री वठणीवर येत नसल्याचं पाहून संभाजी महाराजांनी annajitto, Balaji Chitnis, सोमाजी दत्तो व हिरोजी या मंत्र्यांना हत्तीच्या पायाखाली चिरडून मृत्यूदंड दिला. सात शतक या संस्कृत ग्रंथात सीतेच्या चरणांच्या नखाला वंदन करून मी ग्रंथरचनेला सुरुवात करतो असं कवी मनाने लिहिणारे संभाजी महाराज स्वराज्यद्रोही मंत्र्यांना हत्तीच्या पायाखाली चिरडून टाकण्यास जराही कचरत नाहीत. ही बाब आपण या ठिकाणी लक्षात घेतली पाहिजे. रणांगणावर तलवारीने शौर्य गाजवणारे संभाजी महाराज तितकेच कर्तव्य कठोर प्रशासक होते हे आपल्याला ठळकपणे दिसून येतं. चुकीला माफी नाही हेच शंभूराजांच्या न्यायाचं सूत्र होतं. याच मंत्र्यांच्या मृत्यूदंडाचा बदला म्हणून की काय, आजही काही इतिहासकार त्यांच्या लेखणीतून संभाजी महाराजांची बदनामी सुरूच ठेवत आहेत. परंतु सूर्य जसा तळ हाताने झाकता येत नाही किंवा विशाल समुद्रातील पाणी उपसून तो आटवताही येत नाही, त्याप्रमाणेच छत्रपती संभाजी महाराजांचं मोठेपण व कर्तृत्व कोणालाही झाकता येत नाही. काही छद्मी इतिहासकारांनी सोयराबाई व shambhuraje यांच्यात वितुष्ट असल्याचं सांगितलं, पण एका दानपत्रात स्वतः संभाजी महाराज लिहितात की सोयरा मातोश्री या स्फटिका समान निर्मळ आहेत. स्वराज्याची सूत्रे हाती घेतात संभाजी महाराजांनी फंद फितुरीमुळे स्वराज्याची विस्कटलेली घडी पुन्हा बसवण्यासाठी प्रयत्न सुरू केले. इतर धर्मियांकडून होणाऱ्या सक्तीच्या धर्मांतरास त्यांनी कडाडून विरोध केला. एका इंग्रज अधिकाऱ्याला धर्मांतरास विरोध करताना संभाजी महाराज लिहितात, That the English shall buy none of my people belonging to my dominion to make them slaves or Christian. त्यांनी गनिमी काव्याचा उत्तम वापर केला. त्यांच्यात सैनिकामध्ये ऊर्जा व जोश निर्माण करण्याची पुरेपूर क्षमता होती. वेगवान व अचूक हल्ले ही त्यांची खासियत होती, तर चकमा देण्यात ते पटाईत होते. जसं की chhava सिनेमा तुम्ही पाहिला असेल, बुऱ्हाणपूरच्या किल्ल्यावर हल्ला करताना ते मुघल सैन्याची कशी फसवणूक करतात. संभाजी महाराज इतके शूर आणि धाडसी होते की त्यांनी एका पोर्तुगीज व्हाईसरॉयला पकडण्यासाठी वाहत्या नदीत त्यांनी आपला घोडा उतरवला होता. एवढंच नाही तर त्यांनी मिर्झा राजा जयसिंगचा मुलगा रामसिंगला पत्र लिहून आपण दोघे मिळून दुर्गादास राठोडला सोबत घेऊ व aurangjeb आला याच दख्खनच्या भूमीत गाडून टाकू अशी योजना आखली होती. परंतु रामसिंग व दुर्गादासाने मदत न केल्यामुळे ती अयशस्वी झाली. मुघलांची आर्थिक स्थिती कमकुवत करण्यासाठी संभाजी महाराजांनी बंगालची मोहीम आखली. 1683 साली त्यांनी आदिलशहाला पराभूत केलं. पुढे 1685 साली त्यांनी विजापूरवर आक्रमण केलं. नंतर 1686मध्ये त्यांनी तंजावरच्या राजाला मराठ्यांचं अधिपत्य स्वीकारण्यास भाग पाडलं. त्यांनी मुघलांचे बुरहानपूर, औरंगाबाद ही ठाणी जिंकून घेतली. मुघलांशी संवाद साधण्यासाठी त्यांनी अरबी व फारसी भाषा शिकल्या. संभाजी महाराजांना इंग्रजी, संस्कृत या भाषा उत्तम येत असत. त्यांनी वयाच्या 17व्या वर्षीच बुधभूषण हा संस्कृत ग्रंथ लिहिला. त्यात त्यांनी राज्यकारभार कसा करावा याविषयी लिहिलं. पुढे त्यांनी सात शतक, नखशिखा, नायिकाभेद हे ग्रंथ लिहिले. आजकालच्या तरुणांना साधा अर्ज लिहा म्हटलं तरी अडचण येते. 350 वर्षांपूर्वी मात्र संभाजी महाराजांना उत्तम साहित्य लिहिता येत होतं. यावरून ते किती तल्लख बुद्धिमत्तेचे व प्रतिभावान साहित्यिक होते हे लक्षात येतं.
त्यांच्यावर जीवापाड प्रेम करणारा kavikalash याचा उल्लेख केल्याशिवाय संभाजी महाराजांचं जीवनचरित्र पूर्ण होऊ शकत नाही. kavikalash शेवटपर्यंत संभाजी महाराजांची सावली बनून त्यांच्यासोबत राहिले. असं म्हणतात की संभाजी महाराजांचे मेहुणे ganojishirke व kavikalash यांच्यामध्ये एकदा जोरदार भांडण झालं. ते भांडण मिटवण्यासाठीच संभाजी महाराज रायगडाहून विशाळगडाकडे गेले. तिथून पुढे ते अर्जोजी व गिरजोजी यादव या बांधवांचा तंटा मिटवण्यासाठी संगमेश्वरला गेले. तेथेच त्यांनी मराठा सरदारांची एक बैठक बोलावली होती. हीच संधी साधून त्यांच्या जवळच्या काही माणसांनी फंदफितुरी केली व संभाजी महाराज संगमेश्वरला असल्याची बातमी औरंगजेबाचा सरदार मुकर्रब खान याला दिली. ही नोंद फ्रँकॉइस मार्टिन नावाच्या एका फ्रेंच गव्हर्नरने त्याच्या डायरीत लिहून ठेवली आहे. 1 फेब्रुवारी 1689 रोजी मुकर्रब खानाने संभाजी महाराजांना संगमेश्वर येथे कैद केलं. ही बातमी स्वराज्यामध्ये वाऱ्यासारखी पसरली. आपल्या राजाला सोडवण्यासाठी अनेक मराठा सरदारांनी जीवाची बाजी लावली. त्यामध्ये जोत्याजी केसरकर व त्यांचे सहकारी हे सर्वात पुढे होते. त्यांनी मुकर्रब खानाचा नेटाने प्रतिकार केला, पण त्याच्या प्रचंड फौजेपुढं मराठा सरदारांचा निभाव लागला नाही आणि मुकर्रब खानाने संभाजी महाराजांना कैद करून बहादूरगड म्हणजे सध्याचा धर्मवीरगड येथे नेऊन औरंगजेबासमोर त्यांना हजर केलं. 11 मार्च 1689 दिवशी औरंगजेबाने संभाजी महाराजांची अतिशय क्रूरपणे हत्या केली. हत्येपूर्वी त्याने संभाजी महाराजांना स्वराज्य मुघलांना देऊन आपल्याला शरण येण्यास सांगितलं, परंतु संभाजी महाराजांनी स्वराज्याची 1 इंच एवढी देखील भूमी औरंगजेबाला दिली नाही. इतकंच नाही तर नाशिकजवळील रामसेज हा किल्ला मराठ्यांनी तब्बल 6.5 वर्ष लढवला. shivajimaharaj व संभाजीराजे यांना हरवून स्वराज्य जिंकण्याचा स्वप्न घेऊन दक्षिणेत आलेला aurangjeb शेवटी सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात हिंडून थकला व याच दख्खनच्या भूमीत गाडला गेला. परंतु मराठ्यांचं स्वराज्य त्याला काही जिंकता आलं नाही. मराठ्यांचं हे hindviswarajya अजिंक्य ठेवण्यात इथल्या प्रत्येक मावळ्याचं योगदान महत्त्वाचं आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर राजाराम महाराज व त्यांच्या सरदारांनी स्वराज्याचं मोठ्या हिमतीनं रक्षण केलं. राजाराम महाराजांनी जिंजी येथे जाऊन संघर्ष केला व मोगलांना ते शरण गेले नाहीत. संभाजी महाराजांच्या पत्नी महाराणी येसुबाई व त्यांचा मुलगा राजपुत्र शाहू यांना मोगलांनी 1689मध्ये कैद केलं व 1719 पर्यंत 30 वर्ष येसुबाई व शाहू महाराज मुघलांच्या कैदेत होते. संभाजी महाराजांचं वर्णन करताना मेजा राजा जयसिंगचा मुन्शी परकलदास लिहितो, संभाजी हा शिवाजीसारखाच गोरागोमटा दिसतो. आणि संभाजी महाराज आपल्या आबासाहेबांविषयी लिहितात, राजर्षी आबासाहेबांचे जे संकल्पित आहे ते चालवावे हेच आम्हास अगत्य. यावरून संभाजी महाराजांचं पितृप्रेम व त्यांचा रणझुंजारपणा दिसून येतो. ज्या राजाला अरबी, फारसी, फ्रेंच, इंग्रजी, संस्कृत यासारख्या भाषा येतात, जो राजा तलवारबाजी, घोडेस्वारी, भालाफेक, कुस्ती यांसारख्या युद्धकलेत निपुण आहे, ज्या राजाला राजकारणाचे नीतिमत्तेचे बाळकडू वडिलांकडून मिळाले आणि रयतेचं हित हेच ज्याचं सर्वस्व होतं, असा swarajyarakshak शिवपुत्र संभाजी महाराज हा राजा व्यसनी आणि बदफैली कसा असू शकेल याचा कधीतरी आपण विचार केला पाहिजे.
संभाजी महाराजांचा अभ्यास ससंदर्भ ग्रंथातून आणि अस्सल समकालीन साधनातून केला पाहिजे. कुठल्याही प्रकारच्या ललित लेखनातून संभाजी महाराज कळणार नाहीत. खरा इतिहास शोधण्याची जबाबदारी आता स्वराज्यप्रेमी जनतेची व इथल्या तरुणांची आहे. यासाठी त्यांनी संदर्भ साधनं शोधली पाहिजेत. इतिहासकारांनी सप्रमाण लिहिलेल्या पुस्तकांचा अभ्यास केला पाहिजे, ज्यामध्ये डॉक्टर कमल गोखले लिखित शिवपुत्र संभाजी, प्राध्यापक संजय सोनवणी यांचं मी मृत्युंजय संभाजी, त्याचबरोबर इतिहास संशोधक जयसिंगराव पवार यांचं संभाजी महाराजांचे चरित्र व इंद्रजित सावंतांचं नरशार्दूल यांसारख्या काही पुस्तकांची मदत घेतली पाहिजे. नाटक किंवा सिनेमे यांच्यात तथ्य कमी व काव्य अधिक असतं आणि इतिहास हा काव्यावर नाही तर तथ्यांवर अभ्यासला पाहिजे. खरं तर छत्रपती संभाजी महाराजांविषयी दिवसभर बोलत राहिलं तरी ते कमीच पडेल, एवढी त्यांची ख्याती आणि कीर्ती आहे. परंतु वेळेची मर्यादा लक्षात घेता मी माझ्या परीने छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनचरित्रावर चर्चा करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यात इतिहासाची कुठेही मोडतोड होणार नाही याची काळजी मी घेतली आहे. तरी पण अनावधानाने काही चुका झाल्या असतील तर त्या आपण समजून घ्याल ही अपेक्षा ठेवतो. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करा. आपलं कोरा रकाना हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व पुढील व्हिडिओचे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकन दाबायला विसरू नका. हिंदवी स्वराज्याचं शिवधनुष्य लिलया पेलणाऱ्या या शिवपुत्र शंभूराजांना माझा मानाचा मुजरा. जय भवानी, जय शिवाजी, जय संभाजी. आज इथेच थांबूया. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.